नमस्कार मित्रांनो, मी bharat gaikwad, ham shikenge चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, दुष्काळग्रस्त तालुके, जिल्हा, गाव याच्यामध्ये परत एक वेळेस बदल करण्यात आलेला आहे मित्रांनो. त्याच विषयी मी हा व्हिडिओ बनवत आहे. अगोदर 151 तालुक्यामध्ये दुष्काळ जाहीर झालेला, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये 268 महसूल मंडळे समावेश करण्यात आले, त्याच्यानंतर परत त्याच्यामध्ये 931 गावांचा समावेश करण्यात आलेला. त्याच्यानंतर आता एक मोठा निर्णय घेतलेला आहे, हे 151 तालुके, त्याच्यानंतर 268 महसूल मंडळे, 931 गावं सोडून बाकी उरलेल्या जिल्ह्यामधील 4518 गावांना समावेश करण्यात आलेला आहे. आणि जे दुष्काळग्रस्त भागासाठी जे ज्या गोष्टी सांगितलेल्या त्या गोष्टी सर्व त्याच्यामध्ये सर्व सुविधा ह्या 4518 गावांना मिळणार आहे मित्रांनो. तर या GR मध्ये काय लिहिलेलं आहे, तुमचंही गाव आहे का त्याच्यात, तुमचंही जिल्हा आहे का त्याच्यात, हे नक्की पहा. आपण व्हिडिओला सुरुवात करूया, GR वरती एक नजर टाकूया मित्रांनो. चला व्हिडिओ सुरू करूया.
तर मित्रांनो, हा GR आहे महसूल व वन विभाग या डिपार्टमेंटचा. आज 21 फेब्रुवारी आज हा व्हिडिओ मी टाकत आहे. आजच हा GR आलेला आहे. या GR मध्ये लिहिलेला आहे, राज्यातील दुष्काळ घोषित केलेल्या 151 तालुके तसेच इतर तालुक्यामधील 268 महसूल मंडळ व्यतिरिक्त 931 गावे, त्याच्या व्यतिरिक्त अंतिम पैसेवारी 50 पैशापेक्षा कमी असलेल्या उर्वरित 4518 गावामध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती घोषित करून सवलती लागू करण्यात येत आहेत. मित्रांनो, आता याविषयी तुम्हाला मी सवलती कुठल्या कुठल्या आहेत आणि काय काय लाभ भेटणार आहेत याच्यामध्ये ह्या GR मध्ये पण दिलेले आहेत. मी हा GR तुम्हाला व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये पिन करेन, नाहीतर डिस्क्रिप्शनमध्येही देईन, तर तुम्ही तिथं जाऊन हा GR check करू शकता. नाहीतर माझे अगोदर व्हिडिओ बनवलेले आहेत दुष्काळाच्या नवीन यादीविषयी, त्याच्यामध्ये जाऊन ब्रीफमध्ये तुम्ही हे बघू शकता मित्रांनो की मी काय काय सांगितलेलं आहे, कुठल्या कुठल्या सुविधा आहेत त्याच्यामध्ये. आता बघूया याच्यामध्ये कुठले कुठले जिल्ह्यामधल्या किती गावांना याच्यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये धुळे 50 गावांची संख्या आहे, त्याच्यामध्ये परत दुष्काळग्रस्त त्यांना मानण्यात आलेलं आहे. नंदुरबारमधल्या 995 गावांना, अहमदनगरमधल्या 91, नांदेडमध्ये 549 गावांना मान्यता दिलेली आहे दुष्काळग्रस्त म्हणून, लातूरमधल्या 159, पालघरमधल्या 203, पुणे 88, सांगली 33, अमरावतीमधल्या सर्वाधिक गावांना 731 गावांना दुष्काळग्रस्त मानण्यात आलेलं आहे. अकोलामध्ये 261, बुलढाणामध्ये 18, त्याच्यानंतर यवतमाळमध्ये त्याच्यापेक्षाही जास्ती 751 गावांना दुष्काळग्रस्त गावामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये वर्धा 536, भंडारा 129, गोंदिया 13, चंद्रपूर 503, गडचिरोली 208 अशा 4518 गावांना दुष्काळग्रस्त म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे. तर हे मी अगोदर व्हिडिओ बनवलेला आहे, त्याप्रमाणे हे सर्व लाभ ह्या गावातील दुष्काळग्रस्त गावातील सर्वांना भेटणार आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, कमेंट करा आणि GR मी खाली कमेंटच्या पिनमध्ये देत आहे, तिथं जाऊन पूर्ण GR ही तुम्ही वाचू शकता आणि कमेंट करायला विसरू नका तुमचं काय मत आहे याच्यावरती. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसह. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.